नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. सेवायोगी संत गाडगेबाबांची माहिती आपल्यासोबत शेअर करते. संत गाडगेबाबा यांच्याविषयी आपल्याला माहिती आहेच, पण त्यांच्या चरित्राची माहिती थोडक्यात आपल्यासोबत शेअर करते. संत गाडगेबाबांचा जन्म ज्या काळात झालेला होता त्यावेळची परिस्थिती पाहिली तर वेगळी होती. त्यावेळेस इंग्रजांची राजवट आपल्या भारत देशामध्ये स्थिर झालेली होती आणि जो समाज होता तो समाज विषमता, अंधश्रद्धा, देवदेवस्की यामध्ये तो अडकून पडलेला होता. स्वतःची अस्मिता तो गमावून बसलेला होता. आपण कोण आहोत, आपल्या कुटुंबाविषयीचं आपलं कर्तव्य काय आहे, समाजाविषयीचं आपलं कर्तव्य काय आहे, असं सर्व प्रकारचे भान हरपलेला असा तो समाज होता. तर अशा ह्या काळामध्ये अनेक समाजसुधारक आणि संत मंडळी होऊन गेलेली होती. तर ह्या समाजसुधारक आणि संत मंडळीमध्ये संत गाडगेबाबा हे देखील एक श्रेष्ठ संत होऊन गेले. संत गाडगेबाबांचं जे काम होतं ते ममतेच्या मार्गानं चालणारं होतं. ते मातृहृदयी असे कार्यकर्ता, मातृहृदयी असणारे ते होते. त्यांचे जीवन हे पूर्णपणे सामाजिक आशयाने भरलेलं आहे. गाडगेबाबांना त्यांच्या लहानपणी दारिद्र्याचे चटके, गरिबी त्यांना सोसावी लागली. ते महान संत झाले यामागे त्यांचं बालपण, त्यावेळेस त्यांच्यावर झालेले संस्कार यांचा प्रभाव आहे. ते लहान होते त्यावेळेस त्यांच्या घरी कुटुंबात गरिबी होती. त्यांचे वडील व्यसनी होते. देवदेवस्की करताना घरातील सगळी संपत्ती त्यांची गेली होती. घरादाराची राखरांगोळी झाली होती. वडिलांच्या मृत्यूच्या क्षणी त्यांनी आपल्या पत्नीला म्हणजे गाडगेबाबांच्या आईला जवळ बोलावून घेतलं आणि सांगितलं की मी व्यसनापायी पूर्ण बुडालो आहे. मी कुटुंबाकडे लक्ष देऊ शकलो नाही. देवदेवस्की, नवस यामध्ये मी सर्व संपत्ती घालवली. आपला हा जो डेबूजी आहे त्याला मात्र तू देवदेवस्की, नवस सायास यापासून दूर ठेव, त्याला शिक्षण दे.
गाडगेबाबा हे सर्व ऐकत होते. लहानपणी त्यांचं नाव डेबूजी होतं. वडिलांच्या मृत्यूनंतर घरदार नाही, गावामध्ये पत उरलेली नाही, कुठलाही आधार नाही, अशा अवस्थेत त्यांची आई त्यांना घेऊन माहेरी गेली. तिथे धाकटा भाऊ होता. त्यांची चांगली साठ पासष्ट एकर बागायत जमीन होती. नांदते घर होते. गाडगेबाबांच्या आईने विचार केला की सुरुवातीला दुःखाचे चार दिवस आपली विचारपूस होईल, नंतर मात्र त्रास सुरू होईल, त्यामुळे आपण या घरामध्ये भरपूर कष्ट केले पाहिजेत. त्या काळी पिठाच्या गिरण्या होत्या, त्यामुळे दळणासाठी पहाटे उठावं लागायचं. या दळणाच्या वेळी ओव्या, अभंग म्हटले जायचे. गाडगेबाबा हे सर्व ऐकायचे. त्यातून त्यांच्यावर संतांच्या साहित्यांचा संस्कार झाला. घरातील सर्व कामे गाडगेबाबांची आई करत असायची. पहाटेपासून रात्रीपर्यंत ती सतत कामात असायची. गाडगेबाबांपुढे हा आदर्श होता. आईशी त्यांचा संवाद होत असायचा. त्यातून त्यांना आपली परिस्थिती काय आहे, आपण कष्ट करणं कसं आवश्यक आहे, हे त्यांची आई त्यांना सांगत असायची. गाडगेबाबांनी खूप शिकले पाहिजे असं त्यांच्या वडिलांना वाटायचं, पण परिस्थितीमुळे गाडगेबाबांना शिक्षण घेता आलं नाही. लहानपणापासून गुरे राखण्याचे काम ते करत असत. त्यातच त्यांच्या भावी सेवा कार्याची बीजे रुजली गेली. गावातले गुराखी वेगवेगळ्या जाती जमातीचे होते. कोणी महार होतं, कोणी मांग होतं, कोणी चर्मकार, कोणी मराठा, कोणी माळी वगैरे अशी मुलं होती. आणि ही मुलं आपापले खाणे फडक्यामध्ये बांधून आणत असायची आणि ते एकत्र जेवीत असायचे. एका ठिकाणी जेवण करायचे सर्वजण बसून. पूर्णा नदीच्या काठावर गुरे चरायला सोडायची आणि आपण नदीमध्ये डुंबायचे, असं सुरुवातीचे गाडगेबाबांचं जीवन होतं. परंतु त्यांच्या मनावर वडिलांच्या शिकवणुकीचा, आईच्या ओवी श्लोक गायनातून संतांच्या वाङ्मयाचा परिणाम झालेला होता. ते सर्व गुराखी मुलांना एकत्र करायचे आणि अभंग म्हणायचे. गाडगेबाबांचा आवाज देखील गोड होता. अभंग गायनाबरोबरच ते हळूहळू त्यांचे त्या अभंगाचे विवरण म्हणजे अर्थ वगैरे सांगू लागले. पुढे त्यांची कीर्तनं खूप लोकप्रिय झाली. त्याचा पाया या भजनी मंडळातच रचला गेला. गाडगेबाबा हे स्वतः परीट समाजाचे होते, मात्र त्यांच्या मित्रांमध्ये दलित मुलं देखील असायची आणि ते सर्व मुलं हे एकत्र खेळायची.
भजनाच्या कार्यक्रमातूनच गाडगेबाबांनी पुढे सहभोजनाचा देखील कार्यक्रम केला. शंभर वर्षापूर्वींच्या काळामध्ये पहिल्यांदा त्यांनी सहभोजनाचा कार्यक्रम गाडगेबाबांनी केला. पुढे महात्मा गांधींनी आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांनी देखील अनेकांनी सहभोजनाचे कार्यक्रम केले, पण सुरुवात गाडगेबाबांनी केली. गुराखी मुलांच्या माध्यमातून त्यांनी घराघरातून धान्य गोळा केले. दलित सवर्ण असा भेद केला नाही आणि जेवणाला मात्र सर्व गावाला त्यांनी निमंत्रण दिले. त्यामुळे गावात खूप खळबळ ही देखील माजली. गावात भजनी मंडळ होते, तिथे रात्र रात्र भजने चालत. त्यात गाडगेबाबांचा प्रवेश झाला. गाडगेबाबा भजन करणार म्हणजे सर्वांना, दलित पीडित यांना बरोबर घेऊन करणार. त्यामुळे त्यांना निमंत्रण देणं हा एक धाडसाचाच भाग असायचा. तरीसुद्धा तिथल्या पंचक्रोशीमध्ये बाबांना भजने गाण्यासाठी बोलावणी येऊ लागली. हळूहळू यातूनच बाबांनी मंदिर प्रवेशासारखे काही उपक्रम केले आणि सप्ताह देखील केले. अशा प्रकारे वयाच्या विशीच्या आतच त्यांनी सामाजिक कार्याची मुहूर्तमेढ रोवली. मात्र बाबांचे वैयक्तिक जीवन मात्र कष्टांनी, हाल अपेष्टांनी भरलेलं होतं आणि स्वच्छता आणि टापटीप त्यांनी मात्र आपल्या आईकडून उचलली होती. त्यांच्या दैनंदिन जीवनातून देखील ती दिसायची. त्यांची गुरे देखील स्वच्छ आणि तकतकीत दिसायची. पूर्णा नदीत एकदा स्नान करत असताना कनवटीला लावलेला एक रुपया त्यांचा नदीच्या पात्रात पाण्यात पडला आणि तो रुपया शोधण्यासाठी त्यांनी नदीमध्ये पुष्कळ वेळा उड्या मारल्या, खूप शोधाशोध केली, पण त्यांना काही तो रुपया सापडला नाही. पण त्यांच्या मनात मात्र एकदम एक साक्षात्कार झाला, एक विचार चमकला. त्यांच्या मनात आलं की एक रुपयासाठी आपण एवढे कासावीस झालो, इकडे अस्वस्थ झालो, इकडं आपलं आयुष्य निघून चाललं आहे, दिवस वाया चाललेत, आपण काहीतरी केले पाहिजे. जसं भगवान बुद्धांना एका क्षणी साक्षात्कार झाला, स्वामी विवेकानंदांना साक्षात्कार झाला, तसाच गाडगेबाबांना देखील साक्षात्कार झाला. अनेक महापुरुषांच्या जीवनामध्ये असा एखादा क्षण येत असतो, तसा तो गाडगेबाबांच्या आयुष्यात देखील आला आणि त्याच क्षणी त्यांनी सर्व संसाराचा त्याग करण्याचा निर्णय घेतला आणि ते बाहेर पडले.
पुढे जवळजवळ दहा बारा वर्षे ते सर्वत्र हिंडत होते. त्यांचा सर्व स्तरावर सर्वत्र संचार असे. त्यांनी मनाशी एक प्रतिज्ञा केली, निश्चय केला की कुठेही भीक मागायची नाही, कष्ट करूनच खायचे. एकदा तीन चार दिवस त्यांना उपवास देखील घडला होता. नंतर मग एका ते शेतकऱ्याकडे गेले आणि म्हणाले की मला काही तुम्ही काम द्या, मी ते काम करतो. शेतकरी म्हणाला, काय काम ग करशील? म्हणे मी ही लाकडं तोडतो काही तुम्ही. तर शेतकऱ्याने सांगितलं की ही लाकडं तोड, मात्र कुऱ्हाड तुझी आण. मात्र मग त्यावेळेस कुऱ्हाड नव्हती. गाडगेबाबांनी स्वतःजवळचे जे गाठोडं होतं, चिंधे जे काय असेल ती त्यांच्याजवळ ठेवली गहाण म्हणून, आणि त्यांची कुऱ्हाड घेतली शेतकऱ्याची आणि लाकडं फोडून मगच त्यांनी भाकरी खाल्ली. अशा पद्धतीने कष्ट करूनच ते भाकरी खायचे. पुढे हे डेबूजी महाराष्ट्राचे एक संत झाले. तर महाराष्ट्राच्या या संत परंपरेमध्ये गाडगेबाबांचे स्थान स्वतंत्र आहे आणि त्यांचं हे स्वतंत्र स्थान समजून घेण्यासाठी महाराष्ट्राच्या संत परंपरांचा आणि संतांचा सामाजिक प्रभाव सुरुवातीला लक्षात घ्यावा लागेल. गाडगेबाबा हे संत परंपरेतील एक दुवा आहेत. तसं आपण पाहतो, महाराष्ट्राची संत परंपरा संत ज्ञानदेवांपासून सुरू होते. संत ज्ञानदेवांनी वारकरी पंथाचा पाया घातला. संत एकनाथ, संत नामदेव, संत चोखामेळा, संत सावतामाळी, संत निवृत्तीनाथ, संत जनाबाई, संत मुक्ताबाई, संत तुकाराम, संत रामदास इत्यादी संतांची नावे सर्वांना माहीत आहेत. महाराष्ट्रातील संत परंपरेचे देखील काही वैशिष्ट्ये आहेत. सर्वच संत हे साक्षात्कारी संत आहेत. मी आणि तू वेगळा नसून आपण एकाच चितशक्तीचे आविष्कार आहोत, ही त्यांची जीवनाची अनुभूती आहे. ज्ञानेश्वरीच्या प्रस्तावनेमध्ये मामासाहेब दांडेकर लिहितात की हाच आत्मा सर्व रूपांनी नटलेला आहे. शिवापासून ते नृपापर्यंत अथवा ब्रह्मदेवापासून मुंगीपर्यंत एक आत्माच स्फुरत आहे. अवघा एकच आत्मा आहे. किंबहुना विश्व आणि त्यात भरलेला आत्मा एवढे देखील द्वैत वेगळेपण संभवत नाही. अवघा एकच आत्मा आहे, यालाच ब्रह्म म्हणतात. गाडगेबाबा देखील याच संत परंपरेतील एक संत आहेत. त्यांची स्वतंत्र कवने ही अनुभूती व्यक्त करणारी नाहीत, पण त्यांचा अद्वैतानुभूती व्यवहार सर्वांच्या समोर आहे. संतांची जीवन सन्मुखता म्हणजे काय, तर संतांनी प्रपंचातून किंवा लौकिक कर्म आचरणातून पळ काढलेला नाही. संन्यास घेऊन स्वतःच्याच मुक्तीचा स्वार्थी विचार केलेला नाही. ज्ञानदेवांनी स्वतः जीवनमुक्त असताना जगाचे आघात, अपमान सहन केले. तसंच गाडगेबाबांनी देखील याच संतकुलातील असल्याने कामक्रोधावर विजय मिळवण्यासाठी त्यांनी समाजात राहूनच साधना केली. त्यांनाही लोकांनी दगड फेकले, टिंगलटवाळी केली, पण गाडगेबाबा देखील कशालाही वैतागले नाहीत आणि त्यांनी लोक अनुरंजनाचा मार्ग त्यांनी मात्र सोडला नाही. या संत मंडळींचं आणखीन वैशिष्ट्य म्हणजे विठ्ठल भक्ती. विठ्ठलाच्या माध्यमातून त्यांनी महाराष्ट्रात भक्ती संप्रदायाची पायाभरणी केली. विठ्ठल पांडुरंग हाच द्वारकाधीश श्रीकृष्ण असून भक्तांच्या भेटीसाठी तो चंद्रभागेच्या तीरी युगे अठ्ठावीस उभा आहे ही कल्पना मांडली. संतांच्या विठ्ठल भक्तीची वैशिष्ट्ये देखील आहेत. ते विठ्ठलाला सखा म्हणतात, मित्र म्हणतात, आई म्हणतात. अशा विविध भावात त्यांनी भक्ती सांगितली आहे. विठाई विठाई माझे कृष्णाई कान्हाई, ये ग ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई, अशा पद्धतीने ते विठ्ठलाला आळवितात. गाडगेबाबांनी देखील विठ्ठल भक्तीचा मार्ग स्वीकारला. परमेश्वर सर्वव्यापक आहे हेही त्यांनी सांगितले. याचाच अर्थ जे जे भेटे भूत ते ते वाटे भगवंत, म्हणजे मनुष्य हेच देवाचे रूप आहे हे सांगितले. म्हणजे मनुष्य हेच देवाचे रूप आहे असं सांगितलं. म्हणून परमेश्वराची सेवा हीच मनुष्यसेवा होय. सर्व माणसे एकाच ईश्वराची लेकरे आहेत हा सिद्धांत सर्वच संतांनी मांडलेला आहे. मनुष्यसेवा हीच ईश्वर सेवा हे तत्व महाराष्ट्रातील संत मंडळींचं वैशिष्ट्य आहे. आणि मनुष्यसेवा म्हणजे आपल्या समाजाची सेवा हा संतांचा विचार आहे आणि हेच संत मंडळींचं वैशिष्ट्य आहे. गाडगेबाबांनी त्या काळातील काही चालीरीती, हीनदेवतांचा आपल्या कीर्तनातून धिक्कार केला आहे. त्यासाठी तुकोरा तुकोबारायांचा अभंग ते सांगत. शेंदूर माखोनिया धोंडा, पाया पडती पोरे रंडा, देवे दगडाचा केला, गवंडी त्याचा बाप झाला. देव सोन्याचा घडविला, सोनार त्याचा बाप झाला. सोडोनिया खऱ्या देवा, करी म्हसोबाची सेवा. बाबा अशा प्रकारे लोकांच्या लक्षात आणून देत की तामसी देवतापूजन हे ठीक नाही. शेवटी ते म्हणत, वेड लागले जगाला, देव म्हणती धोंड्याला, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला. त्यांनी लोकांच्या अंधश्रद्धेवर आणि रूढी प्राण्यामात्रांवर प्रहार केले. तुकारामांचा अभंग फार प्रसिद्ध आहे. नवसे कन्यापुत्र होती तरी का करणे लागे पती, अंगी दैवत संचरे मग तेथे काय उरे, किंवा मंत्रेची वैरी मरे तरी का बांधावी कट्यारे इत्यादी अभंगातून अंधश्रद्धेवर मोठे प्रहार केलेले आहेत. गाडगेबाबांना तर तुकोबाचे अवतार समजत असत. गाडगेबाबांनी आपल्या कीर्तनातून त्या काळातील सामाजिक अंधश्रद्धेवर हल्ले चढविले. गाडगेबाबांनी केवळ भक्तीच्या क्षेत्रातच समता स्वीकारली नाही, तर त्यांनी सामाजिक क्षेत्रामध्ये समतेचे पालन करण्याचा उपदेश केला. ते म्हणायचे की माणसाच्या जाती फक्त दोनच आहेत, स्त्री आणि दुसरी पुरुष, याशिवाय तिसरी जातच नाही. जो कोणी जात विचारील त्याला मी माणूस आहे असे सांगा. गाडगेबाबा हे तर अशिक्षित होते, शिकलेले नव्हते. त्या काळामध्ये संस्कृतची जागा इंग्रजीने घेतली होती. गाडगेबाबांनी संस्कृत, इंग्रजी या दोन्ही भाषांचा आपल्या धर्मकीर्तनामध्ये उपयोग केला नाही, तर प्राकृत भाषेचा त्यांनी आपल्या वऱ्हाडी बोलीमध्ये त्याचा वापर त्यांनी करून कीर्तनामध्ये या भाषेचा उपयोग केला. सर्व संतांनी कृष्णाचेच रूप भक्तापुढे ठेवले. गाडगेबाबांनी देखील गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला असंच ते देखील म्हणायचे. त्यांना कोणी प्रश्न विचारला की तुम्ही असं देवकीनंदन गोपाला गोपाला असं का म्हणताय, तर त्यावर त्यांनी असं उत्तर दिलं की श्रीकृष्ण हे पूर्ण अवतारी पुरुष असून ते सामान्यांसाठी सामान्य म्हणून ते अवतरले होते. कर्तव्यासाठी कर्तव्य, प्रेमासाठी प्रेम ही मौलिक शिकवण देणारे जगातील पहिले वहिले सर्वश्रेष्ठ महापुरुष श्रीकृष्ण होते. व्यासदेवा देवांच्या ग्रंथामध्ये गोपीजन वल्लभ ही सर्वोच्च कल्पना असून तो गोकुळ वृंदावनातील गोपींचा तो प्रियकर आहे.
परम असा प्रेमास्पद आहे. म्हणूनच गोपींचा श्रीकृष्ण हे ईशभक्ती, ईशशक्ती, देवांचा देव, राजांचा राजा, सैन्यांचा सेनापती असला तरी गोपींच्या दृष्टीने तो आनंद प्रेममय आहे. त्यांना तो वृंदावनातील कृष्ण, गोकुळीचा चोर, गुराखी गोपाळ म्हणूनच हवा आहे. गोपाळ कृष्णाच्या रूपाने भगवंत जास्तीत जास्त रंजल्या गांजल्या दीनदलितांमध्ये वावरले. नंदकुमार म्हणून गवळ्यांच्या पोरांबरोबर गुराखी होऊन खेळले, बागडले, नाचले. असामान्य असून देखील सामान्य होऊन जनसामान्यांची सुखदुःख भोगली. जनता जनार्दनांसाठी अविरत खपून सेवा केली. म्हणूनच श्रीकृष्ण अवताराची सर कोणालाच येणार नाही. आणि म्हणून गाडगेबाबांनी देखील श्रीकृष्णाला आपला गुरु मानले आणि आपल्या आयुष्यामध्ये त्यांनी भजन कीर्तनामध्ये गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला असं हे भजन त्यांनी स्वीकारलं आणि आणि श्रीकृष्णालाच आपला गुरु आणि सखा मानलं. गाडगेबाबांनी परंपरेने आलेली संत शिकवण त्यांनी जनसामान्यांपर्यंत नेली, पण कालसापेक्ष त्याला नवीन आयाम जोडले. विसावे शतक हे ज्ञानाचे, शिक्षणाचे शतक आहे. विज्ञान, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, वैद्यकशास्त्र अशा विविध क्षेत्रामध्ये माणसाने खूप प्रगती केली. गाडगेबाबांना बदलत्या परिस्थितीची जाणीव आहे, भान आहे. लोकांना परमेश्वर भक्तीबरोबर शिक्षण भक्ती देण्याची आवश्यकता होती. त्यासाठी ते दीनदुबळ्या जनतेला सांगत, शिक्षण घ्या, आपल्या गरजा कमी करून आपल्या मुलांना शिक्षण द्या. समाजातील मागासलेल्या वर्गांसाठी त्यांनी शिक्षण संस्था सुरू केल्या. अविद्या घालवण्यासाठी बाबांचा उपदेश काय होता, तर ते सांगायचे, शिक्षणाशिवाय माणूस म्हणून जणू धोंडा आहे. अर्धपोटी राहा, पण आपल्या मुलांना शिक्षण द्या. गरिबांच्या मुलाला शिस्पेन द्या, पाटी द्या. शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही. मायबाप हो, सध्याचे शिक्षणाचे युग आहे. तुम्ही तुमच्या अडाणीपणाची फळं भोगीत आहात. तुमच्यावर आलेली पाळी तुमच्या मुलांवर आणू नका, त्यांचे जीवन बर्बाद करू नका, असं ते सांगायचे. शिक्षणाबरोबर त्यांनी स्वच्छतेवर देखील खूप भर दिलेला होता. त्यांच्या कार्याविषयी आचार्य अत्रे म्हणतात की झाडूचे तंत्र या देशामध्ये महात्मा गांधीजींनी आणलं असं म्हणतात, पण ते खोटं आहे. डोक्यावर खापर आणि हातात खराटा घेऊन बाबा अक्षरशः पन्नास वर्षे हिंडत आहेत आणि ते खराट्याचे बादशाह आहेत. त्यांनी खराट्याने त्यांच्याविषयी असं लिहितात की सौ प्राध्यापक उषा वेरुळकर असे लिहितात आहे की त्यांनी खराट्याने घरातला, दारातला आणि गावातला नुसता केरच काढला नाही, तर आपल्या मनातले सारे जुने आचार विचार, भ्रम, शंका, भेद, मत्सर पार झाडूने झाडून स्वच्छ केलेले आहेत आणि ते त्यांनी आयुष्यभर तसा प्रयत्न केला. गाडगेबाबा निरक्षर होते, पण गोरगरिबांसाठी त्यांनी विस वसतिगृहे बांधली, आश्रमशाळा त्यांनी बांधला, अनेक बांधकामे केली, पण एका पैशांचाही अपहार त्यांनी होऊ दिला नाही. स्वतः अन्न अन्न दशा गरिबी अनुभवली असल्यामुळे त्यांनी पंढरपुरामध्ये एक भाकरी सदावर्त त्यांनी सुरू केलं. भुकेला असेल, दिनवाणा होऊन आला असेल, भाकरी मागत असेल तर फारसा विचार न करता त्याला भाकरी द्यावी आणि दया ज्यांच्या अंतःकरणात असतो तोच सत्पुरुष असं सांगताना ते कबीराचा दोहा म्हणत, तीरथ जाव काशी जाव चाहे जाव गया, कबीर कहे कमालकू सबसे बडी दया. शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारे कर्मवीर भाऊराव पाटील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या पाठीशी बाबा खंबीरपणे उभे राहिले. तसेच जे गरीब मुलं होती त्यांचं शिक्षण थांबलं असेल तर त्यासाठी देखील ते लगेच शब्द द्यायचे आणि त्यांचं शिक्षण सुरू करण्यासाठी लगेच आर्थिक मदत आणि त्यांच्यासाठी पत्रव्यवहार करून त्यांच्यासाठी तत्पर राहायचे. सुधारणांच्या बाबतीत त्यांचा प्रचंड आवाका होता. हुंडाबंदी, अनाथालय, विश्रा वृद्धाश्रम त्यांनी बांधले, मार्गदर्शन केलं, मदत केली. गावच्या आरोग्याचे मूळ स्वच्छतेत आहे, त्यासाठी कोणत्याही गावात ते साफसफाईची मोहीम हाती घेत, स्वतः कीर्तनाची जागा झाडून काढत. कधीकधी त्यांचा उल्लेख खराटेवाला बाबा असाही होत असायचा. समाजाला श्रमसंस्कार त्यांनी दिला. अशा रीतीने गाडगे महाराजांनी विविध मार्गांनी समाज परिवर्तनाचे कार्य केले. नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी हा मंत्र सार्थ केला. समाजाला परमेश्वर मानून त्याची अहोरात्र निर्लेप सेवा केली. अशा या महान संतांना माझे कोटी कोटी प्रणाम. Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.